नवीन वर्षात मुंबईत भेट देण्यासारखी 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, मुंबई हे शहर महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक ठिकाणांपैकी एक म्हणून ओळखले जाते, जिथे अनेक लोकप्रिय पर्यटन स्थळे आहेत. खास करून नववर्षाचा आनंद घेण्यासाठी संपूर्ण जगभरातून आवर्जून या ठिकाणी पर्यटक येत असतात. अशातच आज आपण नवीन वर्षात मुंबईत भेट देण्यासाठी 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, राणीची बाग. मुंबईत नववर्षात भेट देण्यासाठी राणीबाग म्हणजेच भायखळा येथील वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय हे मुंबईतील सर्वात फेमस पर्यटन स्थळ आहे, जे खास करून लहान मुलांचे आवडते पर्यटन स्थळ असल्याकारणाने इथे पर्यटकांची मोठी गर्दी असते. तसेच या बागेत आपल्याला पेंग्विन, मगर, बिबट्या, हत्ती, जिराफ, हरिण असे अनेक प्राणी पाहायला मिळतील. बुधवार वगळता आठवड्याच्या सर्व दिवस हा बगीचा पर्यटकांसाठी खुला असतो. नंबर 9, छोटा काश्मीर. मुंबईत गोरेगावपासून काही अंतरावर असणारे छोटा काश्मीर हे ठिकाण पर्यटकांना नववर्षात भेट देण्यासाठी एक उत्तम पिकनिक स्पॉट आहे, जे एक मोठे गार्डन आहे. इथे आपण रंगबिरंगी फुलझाडे, नारळाची झाडे आणि सुंदर अशी हिरवळ अनुभवू शकतो. तसेच या ठिकाणी आपण बोटिंगचाही आनंद घेऊ शकतो. त्याचबरोबर आजपर्यंत अनेक नव्या आणि जुन्या चित्रपटातील प्रसंग या उद्यानात चित्रित करण्यात आले आहेत. त्यामुळे आज देखील हे विस्तीर्ण उद्यान लोकप्रिय पिकनिक स्पॉट म्हणून प्रसिद्ध आहे. नंबर 8, वांद्रे किल्ला. वांद्रे किल्ला हा मुंबईच्या हृदयातील एक ऐतिहासिक रत्नच आहे असे जरी म्हटले तरी वावगे ठरणार नाही, कारण अरबी समुद्र आणि वांद्रे वरळी सी लिंकचे निसर्गरम्य दृश्य देणारे हे मुंबईतील सर्वाधिक भेट दिलेल्या पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जिथे नववर्षात पर्यटकांची मोठी गर्दी असते. तसेच या किल्ला परिसरात सुंदर असे गार्डन तयार करण्यात आले आहे, जिथून आपल्याला अथांग समुद्र किनाऱ्याबरोबर अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींची घरे पाहायला मिळतील. Number 7, global Vipassana pagoda. Global Vipassana pagoda हे मुंबईतील उल्लेखनीय पर्यटन स्थळ आहे, जिथे नववर्षात पर्यटकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. विश्वविख्यात ग्लोबल पॅगोडा हे महाराष्ट्राच्या मुंबईतील गोराई या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे, ज्या ठिकाणी संपूर्ण जगभरातून अनेक पर्यटक विपश्यना करण्यासाठी येतात. विपश्यना म्हणजेच ध्यान धारण्यासाठी या ठिकाणी एका वेळेस 8 ते 10 हजार लोक बसू शकतील अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. नंबर 6, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे मुंबईतील एक उत्कृष्ट पर्यटन स्थळ आहे, जिथे 9 वर्षात पर्यटकांची मोठी गर्दी असते. साधारणतः 104 चौरस किलोमीटर इतक्या क्षेत्रामध्ये विस्तारलेले हे उद्यान बोरिवली पूर्व मुंबई या ठिकाणी स्थित आहे. या उद्यानात आपल्याला बिबट्या, काळवीट, चारशिंगी हरण, सांबर, माकड, वानर इत्यादी प्राणी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त इथे अनेक वनस्पती आणि पक्ष्यांच्या प्रजाती आढळून येतात. नंबर 5, कान्हेरी गुफा.
मित्रांनो, जर का तुम्हाला 9 वर्षात ऐतिहासिक ठिकाणाला भेट द्यायची असेल तर बोरिवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात असलेल्या कान्हेरी गुफेला नक्की भेट द्या. या ठिकाणी आपल्याला बौद्धकालीन लेण्या पाहायला मिळतात, ज्याचे कोरीव काम आणि दगडी कोरीव स्मारके पाहून मन अगदी थक्क होऊन जाते. कान्हेरी लेणी किंवा कान्हेरी गुफेत तब्बल 109 लेण्यांचा संच आहे, ज्याला पाहण्यासाठी पर्यटकांची वर्षभर गर्दी असते. नंबर 4, गिरगाव चौपाटी. गिरगाव चौपाटी हा मुंबईतील एक लोकप्रिय समुद्र किनारा आहे, जिथे 9 वर्षाच्या सुरुवातीला पर्यटकांची मोठी गर्दी असते. मरीन ड्राईव्ह समुद्र किनाऱ्यावरून पुढे चालत गेल्यानंतर गिरगाव चौपाटीला जाता येते. या ठिकाणी असणाऱ्या पांढऱ्या रेतीचा समुद्र किनारा मुंबईतील बऱ्याच जणांना आकर्षित करत असतो. नंबर 3, जुहू चौपाटी. गिरगाव चौपाटीप्रमाणेच जुहू चौपाटी हे ठिकाण देखील पर्यटकांमध्ये खूप लोकप्रिय आहे, जिथे नेहमीच पर्यटकांची गर्दी असते. हा समुद्र किनारा तब्बल 6 किलोमीटर लांबीचा आहे, जिथे आपल्याला बनाना राईड्स, जेट स्की आणि बंपर राईड्स यासारख्या जलक्रीडा खेळांमध्ये सहभाग घेता येईल. अंधेरी स्टेशन पासून जुहू चौपाटीला जाण्यासाठी बस किंवा डायरेक्ट रिक्षानेही जाऊ शकतो. Number 2, Marine Drive. Mumbai शहरातील प्रसिद्ध पर्यटन स्थळांमध्ये मरीन ड्राईव्ह या ठिकाणाचे नाव मोठ्या उत्सुकतेने घेतले जाते, कारण हा एक मुंबईतील रस्ता आहे जो नरिमन पॉइंटला सुरू होऊन गिरगाव चौपाटीमध्ये संपतो, जिथे अनेक पर्यटक सूर्यास्त पाहण्यासाठी येत असतात. हे ठिकाण अगदी समुद्रालगत असल्यामुळे ते अगदी सुंदर आणि आकर्षक दिसते, ज्याला क्वीन्स नेकलेस म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी रात्रीच्या वेळी रस्त्यावरील दिवे हे मोत्याप्रमाणे चमकतात, जे पाहिल्यानंतर मन अगदी थक्क होऊन जाते. Number 1, Gateway of India. Gateway of India हे मुंबईतील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, जे मुंबईचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते, जिथे नवीन वर्षाच्या सुरुवातीला पर्यटकांची मोठी गर्दी असते. गेटवे ऑफ इंडियाच्या जवळच मुंबईतील सर्वात प्रसिद्ध ताज हॉटेल देखील आहे. तसेच आपण गेटवे ऑफ इंडियावरून विशाल समुद्राला बोटीतून भेट देऊ शकतो आणि इथे अनेक पर्यटक बोट राईड, फेरी राईड किंवा खाजगी यॉटचाही आनंद घेत असतात. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्थानकापासून गेटवे ऑफ इंडिया येथे जाण्यासाठी बस किंवा टॅक्सीने अगदी सहज पोहोचता येते. तर मित्रांनो, आज आपण नवीन वर्षात मुंबईत भेट देण्यासाठी 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही नवीन वर्षात मुंबईतील कोणत्या पर्यटन स्थळांना भेट देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.